शहरातील मैदानं, उद्यानं हे स्वच्छ राहावे यासाठी महापालिकेच्या वतीनं ठेकेदारांना ठेका दिला आहे. मात्र पालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या आर्थिक हितामुळे मैदाने स्वच्छतेकडे दुर्लक्ष केलं जात आहे. नागरिकांकडून कर वसुलीसाठी पालिका दंड वसूल करते, मात्र नागरिकांना दिल्या जाणाऱ्या मूलभूत सुविधांकडे पालिका अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होत असल्यानं आर्टिलरी सेंटर रोडवरील गाडेकरमळा मैदानावर येणारे नागरिक हे महापालिकेविरोधात आंदोलन करणार आहेत. नाशिक रोडच्या आर्टिलरी सेंटर रोडवरील गाडेकरमळा येथील पालिकेनं करोडो रुपये खर्च करून नागरिकांसाठी जॉगिंग ट्रॅक, जिम, लहान मुलांना खेळण्यासाठी विविध खेळांची मैदानं तयार केली आहेत. परंतु महापालिकेच्या उद्यान विभाग आणि स्वच्छता विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे मैदानावर जागोजागी कचऱ्यांचे ढीग साचले. तसंच मद्यपींनी या ठिकाणी आपला अड्डा तयार केला, त्यामुळे जागोजागी दारूच्या बाटल्याही पडलेल्या दिसून येत आहेत. त्याचप्रमाणे दिवाळी होऊन महिना होत आला असूनही मैदानावर फटाक्यांच्या दुकानासाठी लावलेले स्टॉल अद्यापही जशाच्या तसेच असल्यानं लहान मुलांना रस्त्यावर खेळावं लागते. खेळण्यांमुळे लहान मुलांच्या जीविताला काही धोका निर्माण झाल्यास पालिका प्रशासन अधिकारी व कर्मचाऱ्यांना जबाबदार धरावं अशी नागरिकांची मागणी आहे. तसंच मैदान 2 दिवसात स्वच्छ न केल्यास मैदानाबाहेर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी सकाळी जॉगिंगसाठी येणाऱ्या सुधाकर जाधव, बंटी कोरडे, सुनील देवकर, संतोष सहाने, श्याम गोहाड, देविदास आहेर यासह नागरिकांनी दिला.
मी सुधाकर जाधव, व्यापारी बँक संचालक. गेल्या 4 महिन्यापासनं आपल्या ह्या गाडेकर मळ्यातील जॉगिंग ट्रॅक आणि ग्राउंड इतकं अस्वच्छतेचं आगार बनलेलं आहे की या ठिकाणी दिवाळीच्या टायमाला गाळे दिलेले ते महापालिकेने, ते गाळेसुद्धा 2-3 महिन्यानंतर या ठिकाणी काढण्यात आले आणि इतकी घाण या ठिकाणी झालेली आहे. खूप वेळा तक्रार केली आहे, पण या ठिकाणी कोणीही येत नाही. तर याची कृपया महापालिकेने दखल घ्यावी, नाहीतर ह्या ग्राउंडवरले सर्व जेवढे नागरिक या ठिकाणी फिरता त्यांना घेऊन महापालिकेच्या नाशिक विभागीय कार्यालयावर निवेदन देऊन आंदोलन करण्यात येईल, याची दक्षता घ्यायची महापालिकेने.
रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.